आज आपण थोडं वेगळ्या पद्धतीने गाजर सूप करणार आहोत. ते याच्यामध्ये आपण तेलाचा किंवा तुपाचा किंवा बटरचा कशाचाही वापर करणार नाहीत, तरी पण खूप टेस्टी होणार याची गॅरंटी. तर चला आपण रेसिपी बघूया. इथे मी गाजर घेतले आहेत. गाजर कसेही कापून घेतले किंवा कसेही कट करून घेतले तरी चालतील आपल्याला, कारण आपल्याला हे नंतर मिक्सरमधूनच काढायचे आहेत. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलं आहे. आता हे पाणी आपण डाळीमध्ये ठेवणार आहोत, कारण काय डाळ पण शिजून निघते. काय हे बायका, मी जेव्हाही वाईस लावते ना तेव्हाच ह्या बायका येतात, केसावर भांडे घ्या, ह्याच्यावर भांडे घ्या. चारही वेळेस डिलीट केलं आहे, पुन्हा लावत आहे. जाऊ द्या आता, आवाज येऊ द्या कशाचा पण जाऊ द्या, ठीक आहे. तर इथं मी पहिल्यांदा मुगाची डाळ बनवून घेतली आहे, कारण गॅसची पण बचत होते आणि वेळ पण वाचते आणि मला डाळ पण करून घ्यायची होती. मग त्याच्यासोबतच आपण गाजर पण वाफवून निघतात. तर आपण इथं मी गाजर घेतले आहेत बारीक कट करून आणि अर्धा टोमॅटो घेतला आहे आणि थोडंसं आपल्याला अद्रक लागणार आहे आणि 3-4 पाकळ्या लसणाच्या लागणार आहेत. आता ह्याच्यामध्येच आपण कोथिंबीरचे देठं पण टाकणार आहोत. जर तुम्हाला पालकचे देठं टाकायचे असतील तर ते पण टाकू शकता. मी इथे कोथिंबीरचे वापरत आहे. कोथिंबीरचे टाकल्यामुळे फ्लेवर छान येते आणि आपलं गाजर सूप खूप मस्त होते. आणि इथे एक मिरची पण घेतली आहे, मिरची पण टाकत आहे. थोडंसं स्पायसी पाहिजे आहे मला. तुम्हाला जर स्पायसी आवडत नसेल तर तुम्ही मिरची नाही टाकली तरी चालेल. आता ह्याच्या 4 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता कन्फ्यूज नका होऊ, फक्त मला डाळ करायची होती आणि डाळीसोबतच आपण गाजर पण शिजून घेणार होतो, म्हणजे आपली गॅसची खरंच बचत होते. ही ट्रिक नक्की वापरून बघा आणि कधीही पाण्यामध्ये गाजर वाफवून घेऊ नका, कारण पाण्यासोबत जे आपले गाजर आपण शिजवतो ना तेव्हा वाफेसोबत सगळे आपले जीवनसत्व निघून जातात. मग त्याच्यामुळे कधीही गाजर आपण फक्त न पाणी टाकता वाफवून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे चाळणी असेल तरी पण तुम्ही वाफवून घेतले तरी चालतील. तर याच्यामध्येच गाजर पण शिजलेत आपले छान आणि डाळ पण छान शिजली आहेत. कधी पण तुम्ही कोणतेही सूप जेव्हा बनवसाल ना तेव्हा फक्त वाफेवर शिजवायचं, पाण्यामध्ये शिजवायचं नाही, फक्त वाफवून घ्यायचं, म्हणजे जीवनसत्व निघणार नाही याची काळजी घ्यायची. तर आपलं हे आता मिक्सरमधून आपण काढून घेऊया. तुम्ही जर तुमच्याकडे गाळणी असेल तर तुम्ही चमच्याने मॅश पण करू शकता, पण माझ्याकडे गाळणी नव्हती म्हणून मी मिक्सरमधून बारीक करून घेत आहे. तर एकदम बारीक झालेलं आहे. तर थोडंसं जाडसर असलं तरी काही प्रॉब्लेम नाही. तर बघू शकता मस्त कलर पण आलेला आहे. तर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला जास्त स्पायसी आवडत असेल तर तुम्ही 2-3 मिरच्या एक्स्ट्रा टाकू शकता, पण मी इथे खूप तिखटवाली एकच मिरची यूज केली आहे. तर आता आपण हे एक गॅसवर कढई ठेवूया आणि त्याच्यामध्ये हे सगळं आपलं गाजरचं सूप आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. फक्त आपल्याला याच्यामध्ये थोडंसं गरम मसाला, थोडंसं काळा मसाला नाही सॉरी, काळं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं गरम मसाला आणि थोडंसं जिरेपूड टाकायची आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर मी याच्यामध्ये काहीच टाकत नाही, फक्त मीठ टाकत आहे, कारण माझ्या मुलांना तसंच आवडते. जर तुम्हाला मसाले वगैरे टाकायचे असले तर तुम्ही थोडे थोडे ते टाकू शकता. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा.